अय, हे नेक्स्ट आहे. आईच्या गावातले. आईच्या गावात. काय करतोय आता हे?
आपल्या गावचा हाय बैल जोडा, पाटलांचा बैल गाडा, ए, पाटलांचा बैल गाडा.
अरे हा, ते नाही का ते गोलपुंगाच खेळ ना तू, जा लटक सिंगा.
2 मिनिट काय, 5 मिनिटं लटकू त्याला आपण.
अरे बाबा, ते वरलं गोलपुंगाच आहे डायरेक्ट रोड. जायचंय, जातोय का? हा, जाय ना मग. अंदाज पाय बघता लटकू शकतो हा. अरे धरून द्या, टेकवून नाही ते म्हणजे.
हे सगळं सत्य घेऊ.
चॅलेंज नाही त्यांना लावेल. ओ माऊली, ट्राय करू आलो फक्त. अहो ते पान लटकून पाहो. ओ लटकून पहा ना तुम्ही, लटकून पहा ना, लटकून पहा ना, वरता लटकून पहा, कसं वाटतं? काय वाईट की त्याच्यामध्ये उड्या आणल्या पण मानस दुखायला लागली. मान जाम, मान जाम झाली.
कुठे कशी?
तुला कडे घ्यायचं असं तर घे, मला नाही घ्यायचं. पाहिलं तरच कळण खेळ काय नेमकं काय रे भूषण, तसं कसं काय कळणार नाही तर मग ते मोकळं नेमकं काय लावून देईल काय.
याला सांगतो मी तिथली लिंबा झाडं जवळ लावणार. मी उद्या लिंबाची झाडं लावणार या तिकडे.
ओ कितीला आहे हो पान? हा द्या, दोन द्या. तूच खायला आणले पान.
50 रुपये नाही.
त्याला एक द्या, मला एक द्या. चला आता काही देऊन टाकले बाबा. अरे पाय पाय तिखट करून लागू राहिलं.
पान तिखटच राहतं ना, पान राहतं.
एवढं.
पाहू ना.
वखत माणूस.
अरे नाही रे, शेवटचं बसू एवढे त्याच्यात 50च्या आतमध्ये आलं ना. याच्यात बसायचा प्लॅन आहे आता आमचा. आला पाहू काय म्हणते काय नाही. काय जा जाऊ. Ticket ticket.
हा.
80.
लय भारी आहे, चक्कर येते.
अरे माझी द्याड्या राव त्याच्यामध्ये झिकझाक झिकझाक.
दोघांना असंच
हो, 50ला जातात.
थोडं धंद्यात वसूल म्हणा.
हा, दोघांचे कितीला करत्या? कमी करा ना. हो, दोघांचे किती वाज्या? 110 का? 150 घ्यायच्या का? 150, 150. हो.
10 कमी झाला.
हो, 150 रुपये घेऊन टाका आता, येड्यान करू नका. गे रे.
संपलं ते म्हणे, संपलं.
हा, म्हणजे एवढा डाव चालू आहे ना आता. मलाच कळालं नाही, पैसे लुटतो मलाच सांगतो मी. आता काही डायरेक्ट वर यायचं चाललो. कोण
हे सगळे आता हे
तिथं येतात ना शाळात? तिकीट देऊन टाक.
जरा दोघं.
ब्लॉग आहे ब्लॉग. चांगल्या गाडीत बस रे भाई, दिसत रे माहिती बरं का. आम्हाला चांगली जागा चालू कधी होणार रे? उद्याला बसू द्या रे, येऊ द्या. अय भूषण, एक मिनिट, इकडे इकडे. हे काय आले पाय आपल्या खुर्चीचे पेट लावून बसा नाही का आता. पोराला धिंगाणा घालणार रे भाई, आता पोराला धिंगाणा घालणार रे आता त्या गावात. ए करा चालू. ओय, चालू चालू बघा.
मोबाईल पडे ना इथं कुठे जागा नाही.
अरे आली सपडात आली राणी मुखर्जी मती, राणी मुखर्जी मती. अय बाबू, बत्तीच्या बाहेर. अय बाबू, अय अय, ये चढा आहे.
आईच्या गावातले आईच्या गावात काय करतोय आता हे? अय, काय लोच आहे हा? अय, अय बाबू, ऑपरेटर, ऑपरेटर, ऑपरेटर कुठे गेला? ऑपरेटर, ऑपरेटर कुठे आहे? आईच्या गावात. तिला मारली मिठी, तिला मारली मिठी, तिला मारली मिठी. आईच्या गावातले अरे लय कडकडे बाबा ही.
काहीच नाही, काहीच नाही, तुम्हाला म्हणजे काही वाटत नाही वगैरे.
अरे अरे चक्कर आल्या ना भाई.
बाय.
अरे असं वाटत कडतच कुकू राहिला का काय? कडतच कुकू कडत. ऑपरेटर का चाला, ऑपरेटर, ऑपरेटर का चाला, ऑपरेटर, ऑपरेटर, ऑपरेटर. आता एकच बाबा त्या नटीनं मारलेले ते जगातले कळकळे.
ओ गाणे लावा.
ओ गाणे लावा, ओए गाणे लाव, ओए गाणे लाव. आईच्या, ए जाऊ दो.
धडकन
आईच्या,
भैया, ये तो जीरो होता है, खत्म हो गए रे.
ए सुरू होतात का? ए पाय झालं झालं.
आला ते.
आई शपथ आहे, पाय हालायला लागले डायरेक्ट जागा.
उठला, उठला, उठला.
आईच्या गावात. ए, भगवान वेची का मेरी उम्र के नौजवानों. मजा आली की नाही? जात नाही, जाताल जाय ना, जाय ना, जाय, मी जातो.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात.
नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा. ए, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला राडा. ए, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला राडा. ए, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला राडा. बघतोया. धुळ उडवून कसा वाटण्यावरती पळतोया. अरे पाहून भल्या भल्या राजा उठतोया. तुम्ही नाहक कामचा सोडा, तुम्ही नाहक कामचा सोडा. पाटलांचा, अहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात गेला राडा. ए, पाटलांचा बैल गाडा, त्यानं घाटात गेला राडा.
सो मित्रांनो, आता ह्या ब्लॉग वगैरे सगळे शूट झालेला आहे आपला आणि आता मी इंटरेस्ट शेवटचा करून राहिलोय. आपल्या जे ब्लॉगला जे छोटे छोटे क्लिप आहे तेवढे सगळे उरकून घेतले. लिटरली आता आहे ना, किती माहिती आहे का, लिटरली आता आहे ना 11 वाजून 40 मिनिटं झालेली आणि पूर्ण ब्लॉग आपण शूट केले डायरेक्ट. म्हणजे मी तर म्हणतो अर्धा तासच पुढे होतं, त्याचे आपले दोन पार्ट बनवायचे आणि तो आता काय होतं काय नाही. आता सगळं सगळं ओके झालेलं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं, लाईक, फॉलो सगळं करून धनाधन करून टाकायचं. सो मी तुम्हाला भेटतो आता पुढल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला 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 चला. ऐ, सगळं झालं ना, आता आम्ही दोघं चाललो बदाम शेक खात. बदाम शेकच आहे ना का दुसरं काही आहे? असं आहे.
बदाम तर एकटा नाही निघालं.